नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे आंबं तोडून पिकत घातलं होतं तर ते आज मी उस्तारून बघणार आहे. तर किती पिकलेत आणि किती खराब झालेत, कारण ती एक माशी होती, तर त्या माशीने नाही का बरेचसे आंबे ती माशी बसून अशी तिची पुढं चोचीवाणी जे राहते ते बसून आणि ते खराब झाले ते. तर बरेचसे एक आंबे जवळजवळ 2 ते 3 कॅरेट खराब झाले ते. तर आता एक आंब्याचे आपण तोडून पिकात घातले होते जे 1.5 कॅरेट होते. तर बघू आता ते किती पिकलेत किती नाही, तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि बाकीच्या मित्रांनी, काही मित्रांनी कमेंट केली होती का तुम्ही जे आंबे धुले तर ते त्याच्यामध्ये ते पावडरमधून टाकतात का. तर मित्रांनो, आंबे कसे आहेत आता झाडावरती आहेत, काही त्यांना चीक लागत आहे खुडताना, तर ते चीक आहे नाही का चांगलं असं स्वच्छ आंबं निघावा त्यासाठी मी काय केलं, धुवून आणि मग ते पिकात घातले. तर बरेच वेळ आपण सुकत पण ठेवले होते, कारण सकाळशी 10 वाजता तोडले तर 3 वाजता पिकात घातले. तर एकदम असं मस्त एकदम असं पिकले असतील, कारण 4 ते 5 ते 6 दिवस झाले ते. कारण पावडरचे जर असले ते 2 ते 3 दिवसामध्ये पिकून जातात, पण या पावडरचे नसल्यामुळं आपण 4 ते 5-6 दिवस झालेच असतील, 5-6 दिवस झालेत ना त्याला. तर मग आता बघू किती पिकले आहेत किती खराब झालेत, कारण ती माशी बऱ्याच फळांवरती आंब्यांवरती म्हणजे अशी बसली होती. तर बघू आता आयुष्य इकडं तयार झाला. या बघा, आपण ह्या खाटामध्ये आतमध्ये नाही का पिकात घातले होते. तर आयुष लागलाय उस्तारायला आणि आयुषची मम्मी आहे. हे पडत आहे बरं का, ते डाग ओढून गेले, आता काढू नको, हे काढून घे, उचल डायरेक्ट उचल आयुष तिकडून, तुटलाय तर त्याच्यामुळे नाही का वर उचल वर उचल, ते आंब्यानं चौकून जातील. तर मित्रांनो, आता तुम्हाला पण दिले असते आंबे, पण आता कोण कुठं कोण कुठं भरपूर असा लांब आहे, त्याच्यामुळं आता काही देऊ शकत नाही. आयुष इकडं लगेच उस्तारायला सुरुवात झाली आयुषची, एकदम या घाणीमुळे एकदम एकदम असं घाण होईल, त्याच्यामुळं आपण हे नाही का हे पूर्णच असं हे केलं आहे.
पेंडा नको काढू खाली, खाली काहीच नाही सांडला पाहिजे.
हे बघा मित्रांनो, इकडं पण एक खराब झाला आहे, हे बघा हा एक खराब झाला आहे.
हाय पण छी मी तर हात
बघू आता इकडं 2 तर मला खराब दिसते ते. थांब रे आयुष, हे खराब आहेत नाही का, हे साईडला ठेव.
हा कसे?
झालं का पिकात घाला?
हे बघा मित्रांनो, असे पिकले ते. हे बघा, हे पेंड्यामधले. तर हे पेंड्यातले जे आंबे आहेत, तर हे कलर यांना जास्त व्यवस्थित नाही राहत आणि पावडरचे जे राहत आहेत त्यांना एकदम भडक कलर राहतो आहे. तर हे बघा, आता हे आपले बाकीचे कच्चे आहेत ते आणि बाकीचे आहे ते चांगला कलर आला आहे. तर अशा प्रकारे हे आहेत एकदम असे, म्हणजे हे एकदम नॅचरल पिकवलेले आहे ते, पावडरचे नाही काय नाही. कारण आपण काही लोक हे पावडर टाकतात, ती पावडर टाकती नाही तर ती अशी पुढे एक हे राहत आहे औषध काही अशी त्याच्यामध्ये ठेवून देते ते. पण आपल्याला एकदम नॅचरल पिकवायचे आहेत, त्याच्यामुळं मग आपण एकदम मस्त स्वच्छ धुवून आणि मग पेंड्यामध्ये सुकल्यानंतर पेंड्यात पिकत घातलेले ते एकदम मस्त पिकतात पेंड्यामध्ये. एकदा 6 ते 7 दिवस लागतात, म्हणजे 5 दिवसाच्या पुढंच पिकतात पेंड्यामध्ये. आणि पावडरचे जर असले ना ते एकदम दुसऱ्या दिवशीच असे लगेच कलर यायला सुरुवात होते पावडरमधले. कच्चे कच्चे आहेत नाही का, जरा खाली ठेव आणि पिकेल वर ठेव जरा, म्हणजे चवक. हा दुसरा थर आहे. या दुसऱ्या थरामध्ये या बघा, हा एक खराब झाला, हा इकडं इकडं एक खराब झाला आहे. आणि आता आहे त्याच्यात ते बरेचसे. धर हे घे काढून, धर हा धर, ते खराब खराब राहू दे तसे. धर धर, खाली ठेव, खाली ठेव बुईवर. धर. ठेव खाली. कारण आपण लवकर का काढले, कारण त्या माशी इकडं ठेव ना, माशीचा प्रॉब्लेम होता तर त्याच्यामुळं मग हे काही लवकर जरा काढले, कारण कसं परत नका म्हणला खराब व्हायला.
शेवटचे का?
जे खराब खराब झाले तर आपण ते फेकून देणार आहे. बा मस्त. हे बघा, हा दिवेल नव्हता तर त्याच्यामुळे हे बघा हे चिखाचे डाग आहेत, धुले नाही का मग असे चिखाचे डाग पडत आहेत. घे रे, पण ना आयुष तिकडून. हे खराब आहेत ना, आताच राहू दे, असंच पेंडा उचलून बाहेर नेऊन टाकू. काढ तिकडून, खराब तसंच राहू दे.
मी तुमच्याकडे देतो का?
अरे माझ्याकडे नको देऊ, तू ने.
दाखवाय का खराब किती झाले ते
हा 3-4च खराब आहे तोले.
तुम्ही ठेवा ना.
लगेच नका टाकाय ना.
आवर ना, काढ पटापट. अरे तिकडे ठेव ना बाळा. एवढे आता भेटलेत हे काही एवढे आहेत आता उकरून आणि खराब किती हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 आंबे खराब झालेत तेवढ्यामधले. आणि आता एवढे आहेत चांगले, आता आपण खायचे, आता खायचे. आणि बाकी प्रत्येकाला एक एक जरी दिला तरी आता हा आंबा बघा, आता हा जरी खाला तरी हा हातात बसत नाही. तर हा बघा, हा हातात, कारण बाकीचे आयुषना धुवेल होते ना, ते व्यवस्थित काय धुवेल नसतील त्यांना, त्याच्यामुळे हे बघा हे असे मग डाग लागेलेत. हे काय पण खराब नाही आहे, ते चिकाचे डाग आहेत, त्याच्यामुळं चिके नाही का चांगलं धुवून घ्यायचं. हे बघा आता मी धुवेलेले बघा एकदम चांगले चांगले आहेत. आणि आयुष पण धुवीत होता ना, त्याच्या हातामध्ये बसत नव्हते, मग ते चिके नाही का ते बरंचसं लागेल आहे. आणि हे एवढे भेटलेत आता आंबे. तर मारुतीचे जंगले दादा त्याला मी देणार आहे मित्रांनो हे. तर बरेच 1-2 किलो येते, 1-2 किलो त्यांना देणार आहे मी आंबे. बोलवलं नाही आम्हाला, तर सगळ्यांनी आंबे खायला. एकदम भारी लागत आहे मित्रांनो, गावरान पद्धतीत पिकवेल पेंड्यामध्ये. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.